माणिकराव लाटे यांच्या शेतावर उभे आहेत. परतूर तालुक्याच्या तहसीलदार आहेत प्रतीक्षा गोरे, एस डी ओ, कृषी अधिकारी, सातवाना देवला येथील काही प्रतिष्ठित शेतकरी आहेत. माणिकरावच्या शेतात उभे आहेत. साडेचार हजार झाडं लावलेले आहेत त्यांनी आणि त्यांच्या शेतातलं जे काही केळीचं पीक आहे ते खूप मोठ्या प्रमाणावर याची वाढ झालेली आहे. बारा फूट चौदा फूट केळीची झाडं वाढलेली आहेत. हे टिशूची रोपं आहेत. टिशूची जी झाडं असतात ती उंच वाढलेली असतात आणि थोडी ठिसूळ असतात आणि त्याला घड मोठा लागतो. त्याचा घट घड सुरुवातीला जो असतो तो वीस किलो ते तीस किलोपर्यंत घड असतो. उंची दहा ते चौदा फूट असते आणि त्याच्यामुळं वारं आलं किंवा वादळ झालं की ते झाडं तुटून पडतात. आत्ता हा फळ जो हा बाग जो आहे पूर्ण तुटलेला आहे, मोठं नुकसान झालेलं आहे. खूप मेहनतीनं कष्टानं पाणी देऊन रात्रंदिवस याची मेहनत करून या ठिकाणी यांनी हे केळीचं पीक घेतलेलं आहे. वाऱ्यामुळं त्यांचं पीक नुकसान झालेलं आहे. इथं जे शेतकरी आहेत ज्यांचं ज्यांचं नुकसान झालेलं आहे अशा जालन्याचे जिल्हाधिकारी आहेत, आर डी सी आहेत, एस डी एम आहेत, परतूर तहसीलदार आहेत, कृषी अधिकारी आहेत, या सगळ्यांना बोललो आणि तातडीनं तहसीलदारांनी सकाळी आदेश काढले. सर्व तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक यांनी गावात जायचं, किती झाडं पडलेले आहेत, ॲव्हरेजमध्ये नुकसान किती झालेलं आहे याचे तातडीनं पंचनामे करून हे शासनाकडे पाठवायचे आहेत आणि यांना नुकसान भरपाई मिळवून द्यायची आहे. त्याच्यासाठीचा हा दौरा आहे. आमचे परमेश्वर नाना आकात आहेत, भगवानराव आरडे आहेत, माणिकराव लाटे आहेत, हे सगळी मंडळी इथं या शेतकऱ्याच्या शेतावर उभी आहे.
श्याम उद्धवराव लाटे, माझं बी एक हेक्टर क्षेत्र आहे, पन्नास टक्के नुकसान झालं.
माझं दोन एकर केळीचा बाग आहे, चौ चौतीसशे झाड लागवड आहे, त्यामध्ये सतराशे झाड पडून गेलेले आहे.
माझा दिदा सुरेशराव मानवतकर, राणीवायगाव, आमचे चौतीसशे झाड आहेत, त्याच्यातले दोन हजार झाड डायरेक्ट भुईसा पडले.
नारायण घेंबड, राहणार सातोडा बुद्रुक, दोन हेक्टर केळी आहेत, त्यातलं पन्नास टक्क्याच्या वर नुकसान झालं आणि तीन एकर कांदा आहे.
देवला या गावात उभे आहोत.
या शेतकऱ्यांनी केळीचं पीक घेतलेलं आहे. प्रचंड मेहनत करावी लागते. आठ दिवस पाणी नसलं तर केळीचं पीक उद्ध्वस्त होतं आहे. खत, ते पाणी, त्याची खोदणी, त्याची टिचाई, अनेक गोष्टीतून हे सगळं हातातोंडाशी आलेला घास आहे. आता हदगाव सर्कलमध्ये एक सहा सात गावात जाऊन आलो आम्ही, तर सरसगट सगळ्याच्या शेतात हे वारं नव्हतं, ते चक्रीसारखं तिथंच फिरलं, वाहटूळ म्हणतो आपण त्याला. आणि त्या वाहटुळीमुळं काही गावामध्ये हे असं घडलेलं आहे. गावची गाव आम्ही जे पाहिलं तर सगळ्या गावातल्या सगळ्या लोकांना ही झळ नाही आहे, असं गावातल्या काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. याचे तातडीनं पंचनामे करण्याच्या संदर्भात मी सकाळी एस डी एम आहेत, आमचे तहसीलदार आहेत, एस डी ओ आमचे रोडगे साहेब आहेत, कलेक्टर आहेत, आर डी सी आहेत, यांना सगळ्यांना बोललो आणि सकाळी सकाळी तातडीनं याचे पंचनाम्याचे आदेश दिलेत. आता हे सरसगट कसं मोजायचं आणि हे काय करायचं असं एक आत्ता चर्चा झाली, आपण बसलो तर तर त्याच्यातला जे सूत्र आहे, मी जे काही आत्ता सूत्र सांगितलं तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक यांना की झाडं मोजावं लागतील तुम्हाला, की समजा हा प्लॉट इथं पाच हजार झाडं आहेत, मग पाच हजारातले हजार झाडं पडले तर ते हजार कसे काढायचे, तर ते हजार झाडं मोजा आणि की बाबा हे एक हजार झाडं एक एकरमध्ये होते किंवा बाराशे झाडं एक एकरमध्ये होते. आता केळी एका एकरात बाराशे झाडं बसू शकतात, जास्त अंतर ठेवलं तर हजार बसतात, पंधराशे बसतात आणि सतराशे बसतात. त्याच्यामुळं साधारणतः बाराशे तेराशे झाडं असले की एक एकर त्याचं पीक गेलं असं ॲव्हरेज आहे. अशा पद्धतीने हे मोजावं लागेल. आणि मी आता बैठकीतच सांगितलं आणि सगळ्या गावात सांगितलं की हे संकट सरसगट नाही, सगळ्याची सगळ्या महाराष्ट्रातल्या गावात नुकसान भरपाई नाही. गावात केळी आहेत तर सगळ्या केळीवाल्याला नाही, ज्याचं नुकसान झालं, ज्याचे झाडं मोडले, ज्याचं पीक गेलं, अशा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आहे. नुकसान आहे तेवढी मदत मिळेल. आम्ही त्याचा पाठपुरावा करू, सरकारकडे जाऊ, सरकारच्या तिजोरीत पैसे असो की नसो, मात्र आमचा पाठपुरावा चालू राहील. शेतकऱ्यांना मदत मिळवली पाहिजे यासाठी सगळा आपण संघर्ष करू. आत्ता उद्यापासून हे सगळे पंचनामे होतील. आजच तहसीलदारांना आदेश काढलेत. सगळे डिपार्टमेंट कृषी आहे, एस डी एम आहेत, कृषीचे अधिकारी आहेत, आपणही माहिती द्या सगळी शेतकऱ्यांकडं कुठं कुठं असं केळीचं नुकसान झालं, त्या बबनराव आकातांचं कुठं लिंबोणीचं नुकसान झालं, तर तुम्ही माहिती द्या आणि माहिती देऊन त्याप्रमाणे हे बघा, सगळ्या लोकांनी आपापल्या गावातले पंचनामे शांततेत करून घ्यायचे आहेत.
एखाद्याला कोणाला काही वाटत असेल तर भांडणं करू नका, वाद करू नका. तलाठी आहे, कृषी सहाय्यक आहे, तुमचा ग्रामसेवक आहे, तुमच्या मनासारखं वागत नसतील, तुमचं वस्तुस्थिती खरं लिहित नसतील, तहसीलदारला फोन करा, रोडगे साहेबाला फोन करा, एस डी एमला फोन करा, मला फोन करा, त्याच्यातून आपण मार्ग काढू.